नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. प्रत्येक महिलाला आवड असते ती म्हणजे ब्लाऊज, रेडीमेड ब्लाऊज घालण्याची. आणि बघा, आपण मॅचिंग मॅचिंग blouse, readymade blouse असे बाहेरून खरेदी करून घेऊन येतो, पण तुम्ही या ब्लाऊजला कधी बांगडी लावून बघितली आहे का? आणि बांगडी लावल्यानंतर त्याचा आपल्या रोजच्या कामामध्ये काय फायदा होऊ शकतो हे कधी जाणून घेतलं आहे का? आज आपण तेच या ठिकाणी बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. आता बऱ्याच महिलांकडे भरपूर असे रेडीमेड ब्लाऊज असतात आणि रेडीमेड ब्लाऊज म्हटलं की ते आपल्याला व्यवस्थित फिटिंगमध्ये बसत नाहीत आणि अशा वेळेस या रेडीमेड ब्लाऊजला आपण कुठे बाहेरून टीप मारायला गेलो की तिथे देखील भरपूर पैसे आपल्याला द्यावे लागतात आणि काटेपिन जर लावली तर ते व्यवस्थित दिसत नाही, गोळा वगैरे झालेलं असतं. त्यामुळे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने जर तुम्हाला ब्लाऊज जर ढिल्ला होत असेल किंवा टाईट होत असेल तर या ठिकाणी आज आपण अगदी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीचं सोल्युशन मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा, मी या ठिकाणी ब्लाऊजला मी घालून तुम्हाला हे सर्व दाखवू शकत नाही, तर म्हणून मी या ठिकाणी एक डब्बा घेतलेला आहे आणि एक्झाम्पल म्हणून तुम्हाला या ठिकाणी सगळी प्रोसेस दाखवत आहे. तुम्हाला सर्व गोष्टी जर व्यवस्थित जाणून घ्यायच्या असतील तर व्हिडिओ स्किप न करता स्टेप बाय स्टेप बघा, तरच तुम्हाला सर्व गोष्टी समजतील. आता बघा, या ठिकाणी हा ब्लाऊज आपण अशा पद्धतीने ब्लाऊज जर घातला आणि तुम्हाला जर असं सैल होत असेल ब्लाऊज तर या ठिकाणी आपण काटेपिन जर लावला तर अगदी गोळा गोळा दिसतं आणि दिसायला देखील घाण दिसतं. त्यामुळे आपण या ठिकाणी काटेपिनचा वापर न करता या ब्लाऊजला टाईट कसं करायचं ते या ठिकाणी बघणार आहोत. बघा, मी तुम्हाला एक्झाम्पल म्हणून या डब्याला ब्लाऊज घालून दाखवत आहे. आता हा ब्लाऊज भरपूर असा सैल झालेला आहे. या ठिकाणी मी घेतलेली आहे एक बांगडी. तुम्ही कलरची बांगडी घेऊ शकतात किंवा अशी विदाऊट कलरची जरी घेतली तरीही चालेल. आणि बांगडीला आपल्याला या ठिकाणी ब्लाऊजचा जो आतील भाग आहे त्या ठिकाणी व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला पकडून ठेवायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक रबर बँड. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज भरपूर युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीचा आपला जो ब्लाऊज आहे तो टाईट झालेला आहे आणि विशेष म्हणजे ब्लाऊजला एक नवीन प्रकारची डिझाईन देखील तयार झालेली आहे. तुम्हाला देखील ब्लाऊज जर सैल होत असेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुमचा ब्लाऊज टाईट होत असेल, म्हणजे तुम्हाला जर तो बसत नसेल त्यावर देखील मी तुमच्यासाठी नक्की सोल्युशन नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहेत. बघा, आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. ब्लाऊजला एक नवीन छान डिझाईन देखील तयार झालेली आहे. आता त्यानंतरची आपली दुसरी टिप्स या ठिकाणी होते. मी मुद्दामूनच या ठिकाणी जर असं वेगळा व्हिडिओ तुमच्या सोबत शेअर करते आहे. बघा, मी या ठिकाणी एक साडी ऑर्डर केलेली होती आणि ती साडी बघताच या ठिकाणी एवढं आश्चर्य तुम्हाला वाटणार आहे की मला सुद्धा या ठिकाणी एवढं आश्चर्य वाटलं की तुम्हाला देखील हे नक्कीच या ठिकाणी ही साडी मी तुम्हाला बघा अनबॉक्सिंग करून दाखवत आहे. अतिशय छान आणि सुंदर ही साडी मी ऑर्डर केलेली होती. माझा देखील विश्वास बसत नाही आहे की एवढी सुंदर ही साडी निघालेली आहे आणि ती एवढ्या कमी किमतीमध्ये मी या ठिकाणी घेतलेली आहे. रिझल्ट बघा, अतिशय छान आणि सुंदर या ठिकाणी ही साडी मी ऑनलाईन ऑर्डर केलेली होती. आता ही साडी मी कुठून ऑर्डर केली आणि किती रुपयाला घेतली हे देखील मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्याआधी तुम्ही साडी बघू शकतात, अतिशय सॉफ्ट कपडा आहे, बिलकुल फुगणारी साडी नाही आहे, अगदी अंगाला चापून चुपून बसेल या प्रकारचा हा जो कपडा आहे बघा. आणि सिल्क कपडा आहे, बिलकुल खराब कपडा निघालेला नाही आहे आणि अगदी कमी रेटमध्ये आपण ही साडी या ठिकाणी घेऊ शकतो. तुम्हाला देखील ही साडी जर आवडली असेल तर नक्की ऑर्डर करा. बघा, अतिशय सुंदर साडी आहे आणि ही साडी मी घेतलेली आहे फक्त आणि फक्त, कान उघडे ठेवून ऐका, ही साडी मी घेतलेली आहे फक्त आणि फक्त 400 रुपयाला. तुमचा देखील किंमत ऐकून विश्वास बसला नसेल, पण खरं सांगते मी फक्त आणि फक्त ही साडी 400 रुपयाला खरेदी केलेली आहे आणि मला ती खूप आवडली. त्यामुळे आपण जर ही साडी दुकानात आणायला गेलो तर भरपूर असे पैसे आपल्याला मोजावे लागतात, पण आपण जर ऑनलाईन अशी जर साडी खरेदी केली तर आपल्याला, मला ही फर्स्ट ऑर्डर मी केली होती त्यामुळे मला 400 रुपयालाच ही मिळालेली आहे. आणि बघा, तुम्हाला देखील जर ही साडी जर घ्यायची असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक नक्की देईल. मला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला ही जर साडी जर आवडली असेल तर तुम्ही ही साडी नक्की घेऊ शकतात. आणि ही साडी मी घेतलेली आहे मीशो ॲपवरून. आणि बघा, कुणाचाच विश्वास बसणार नाही की आपण फक्त 400 रुपयामध्ये इतकी छान साडी घेऊ शकतो. तिचा पदर देखील बघा किती सुंदर आहे, ब्लाऊज पीस देखील बघा, ब्लाऊज पीसला देखील छान कडेने साईडने डिझाईन केलेली आहे. नक्की घ्या आणि साडी जर आवडली तर आपल्या मित्रपरिवारास देखील व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांच्याकडे देखील अशी छान कमी रेटवाली आणि भारी साडी त्यांच्या देखील नशिबात जाईल. बघा, अतिशय सुंदर कपडा आहे, मला देखील खूप आवडला. मी मुद्दामूनच त्यामुळे तुम्हाला तुमच्यासोबत ही साडी शेअर करत आहे. घातल्यानंतर देखील बघा अतिशय छान आणि सुंदर हिचा लुक दिसतो. नक्की ट्राय करा आणि साडी जर आवडली असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मी तुम्हाला त्याची लिंक पाठवेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझी मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.